या महालक्ष्मी सरस.
म्हणजे या बाजूला वेगळी कलर असतो आणि या बाजूला वेगळा कलर आहे.
हा, आणि या बाजूला वेगळी, या बाजूला वेगळा कलर.
करा जरा बघू, दाखवा. अच्छा ना, अच्छा.
हो सर, 2 तासात तयार करून देते.
तिळाची आहे, ती 120 रुपये पाव आहे.
तिळाची.
100% नैसर्गिक पावडर आहे.
गव्हाचे कुरमुरे आहेत आणि खूप 100 रुपयाला सांडग्याचं पॅकेट आहे ना.
डाळीची.
हे बघा, फेमस आहेत ना कडक भाकरी बघायला मिळतात बाजरीच्या पिठापासनं. अच्छा.
मोदी सरांना पण आम्ही दिलेला आहे. ही कमीत कमी 200 वर्षापूर्वीची हसली.
सकता है हाथ में, लेकिन सस्ता है, टूटेगा टूटेगा नहीं है।
अच्छा. तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना bandra BKC ला आलेलो आहे. MMRDA ground number 2 आणि 3 मध्ये आहे ना महालक्ष्मी सरस, मुंबईकर ज्याची आतुरतेने वाट बघतात ते एक्झिबिशन इकडे महालक्ष्मी सरस एक्झिबिशन चालू आहे. आणि हे एक्झिबिशन आहे ना 11 फेब्रुवारीला सुरू झालं आहे आणि याची शेवटची तारीख आहे 23 फेब्रुवारी. वेळ आहे सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत. आणि इकडे आहेत ना आपल्याला ग्रामीण भागातले उत्पादनातले आहेत ना खूप सारे स्टॉल आपल्याला इकडे बघायला मिळणार आहेत. खूप मोठं एक्झिबिशन आहे, मुंबईकर आतुरतेने या एक्झिबिशनची वाट बघत असतात आणि ते एक्झिबिशन सुरू झालेलं आहे. तर बघा, हे त्याचा बोर्ड आहे, इकडे तुम्ही बघू शकता, महालक्ष्मी सरस प्रदर्शन, महिला स्वयंसहायता समूहांनी साकारलेले कौशल्य आणि उत्पादन यांचे भव्य प्रदर्शन. मुंबईकरांचा आहे ना दमदार प्रतिसाद या एक्झिबिशनला मिळतो. 2025 हे एक्झिबिशन आहे आणि तुम्ही हा ऍड्रेस बघू शकता, MMRDA मैदान क्रमांक 3 आणि 4, टाटा पॉवर ऑफिस समोर, वांद्रे पूर्व, मुंबई. हे बघा, महालक्ष्मी सरस प्रदर्शनाचा आहे ना आपल्याला हा गेट बघायला मिळतो आणि इकडे तुम्ही बघू शकता प्रदर्शन कक्ष 1 आहे आणि त्या बाजूला तिकडे 2 प्रदर्शन कक्ष दिसतोय आणि इथे पुढे 3 आहे आणि ह्याच्या मागे पूर्ण फूड कोर्ट आपल्याला बघायला मिळतं. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. आणि काही असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आहे ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. आतमध्ये एंटर केल्यानंतर ना तुम्ही इकडे बघू शकता, बघा असे मस्त आहेत ना, खूप मस्त असे सेटअप लावलेले आपल्याला बघायला मिळतात. इथे पूर्ण आहे ना मातीची भांडी ठेवलेली आपल्याला बघायला मिळतात. स्वतः इकडे आहे ना आजी बनवतायत त्या आणि त्याच सोबत येत नाही बघा अशी ज्वेलरी वगैरे सगळं आपल्याला इकडे बघायला मिळतं एंट्री केल्या गेल्या. आणि तुम्ही आतमध्ये आल्यावरती बघू शकता अशी 1 2 3 4 5 6 7 रो एका कक्षामध्ये आपल्याला बघायला मिळतात.
किती आनंदी आनंद या महालक्ष्मी सरस मध्ये, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद.
तर आतमध्ये आल्यानंतर ना आपण या पहिल्याच स्टॉलवरती आलोय. हे बघा, भंडारा जिल्ह्यावरून आलेले आहेत आणि यांच्याकडे आहेत ना सगळे टसर सिल्क प्रोडक्ट आपल्याला बघायला मिळतात. मॅडम, कुठून आले आहेत तुम्ही?
आंधळगाव, भंडारा जिल्हा.
अच्छा, भंडारा जिल्ह्यातून. आणि काय आपल्याकडे आहे आता इथे?
आमच्याकडे टसर सिल्क करवती साडी म्हणतात की नाही, ती आहे.
अच्छा.
म्हणजे गंगा जमुना बॉर्डर.
हा.
खास भंडाऱ्याचं खास विशेष आहे या साडीचं.
अच्छा.
हा, आणि टसर सिल्कवरचे कापड आहे.
ही बघा, ही कोणती आहे ताई?
ही करवती साडी आहे. हा, गंगा जमुना, ही गंगा जमुना बॉर्डर आहे, ही करवती साडी आहे.
करवती साडी. अच्छा, हे बघा गंगा. अच्छा, हे बघा, आणि हे पूर्ण रॉ सिल्क आहे ना?
हा हा हा.
हे बघा, पूर्णपणे सिल्क वरती ही साडी बनवलेली आहे आणि हातमागावरती बनवलेली आहे ना?
हात मागावर एक साडी बनवायला कमीत कमी 8 ते 10 दिवस लागतात.
अच्छा, 10,000 रुपये का? हे बघा, 10,000 रुपीज या साडीची प्राइस आपल्याला इकडे बघायला मिळते. अच्छा, ही गंगा जमुना बॉर्डर आहे ना? म्हणजे या बाजूला वेगळी कलर असतो आणि या बाजूला वेगळा कलर.
हा, आणि या बाजूला वेगळी, या बाजूला वेगळा कलर.
अच्छा, हे बघा, खूप सुंदर आहे ही साडी पण आणि तुम्हाला अशी गंगा जमुना बॉर्डर मध्ये बघायला मिळते.
हा पण आहे गंगा जमुना बॉर्डर.
आणि हिची काय प्राइस आहे मॅडम, गंगा जमुना बॉर्डर?
हिची 11,000.
11,000 रुपये. बघा, 11,000 रुपीज हिची प्राइस आहे. आणि कोणती बोलले तुम्ही, ही का?
ही गंगा जमुना.
हा, ही बघा, ही पण गंगा जमुना बॉर्डर मध्ये असं आहेत ना, रॉ सिल्क मध्ये आहेत ना?
वेगवेगळ्या बॉर्डर असतात, ती गंगा जमुना बॉर्डर.
हा. अच्छा, दोन्ही साईडला वेगवेगळ्या बॉर्डर असतात ना, त्याला गंगा जमुना बॉर्डर बोलतात. आणि इकडे असे खूप सारे आहेत ना सिल्कचे प्रोडक्ट आपल्याला बघायला मिळतात.
हे शॉल आहे.
ही शॉल आहे का?
हा, शॉल विथ दुपट्टा प्रमाणे तुम्ही यूज करू शकता.
अच्छा, आणि ही पण पूर्ण सिल्कचीच आहे ना?
आणि नाही, ही मटका सिल्क आहे. हा, मटका सिल्क.
मटका सिल्क. अच्छा, आणि याची काय प्राइस आहे या शॉलची ताई?
याची 900 रुपये.
900 रुपये. आणि आपल्या स्टॉलवरती साड्यांची स्टार्टिंग रेंज काय चालू होते?
स्टार्टिंग रेंज आहे 2 ते 2.5 हजारापासून.
अच्छा, 2,500पासून. हे ह्या 2,500 वाल्या आहेत का? हे बघा, या पण आपल्याला आहेत ना इरकलमध्ये बघायला मिळतात. 2,500 रुपयेपासून यांची स्टार्टिंग रेंज चालू होते.
2.5 ते 3 हजार आहे.
अच्छा, 2,500 ते 3,000 रुपये. बघा, या पण खूप सुंदर आहे. वेगवेगळे कलर मॅडमच्या स्टॉलवरती आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, हा पदर आहे या साडीचा, पण खूप सुंदर पदर आपल्याला बघायला मिळतो. तर हे बघा, या मॅडमचा आहे ना कार्ड आहे हे आणि याच्यावरती यांचा नंबर दिलेला आहे. पूर्णपणे हँडलूमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे यांचं. तुम्ही बघू शकता, खूप सारं कलेक्शन आहे. आणि मॅडम, ही वाली कोणती साडी आहे?
कॉटन मिक्स आहे सर.
कॉटन मिक्स मध्ये आहे का?
मिक्स आहे. हा, पण याच्यावर पेंट म्हणजे पेंटिंग केलेली आहे.
अच्छा, हे हँड पेंटिंग वाली आहे का? हे बघा, पूर्णपणे हँड पेंटिंग आहे, पूर्ण भरलेली आहे ना. आणि हे बघा, खूप सुंदर. आणि मॅडम, ह्यांची काय प्राइस आहे?
यांची पण 6-7 हजारापर्यंत यांची पण प्राइस.
7,000 रुपयापर्यंत. हे बघा, सगळ्या हँड पेंटिंग मध्ये.
वेगवेगळ्या याच्यातून वेगवेगळ्या प्राइस आहे.
हा, बरोबर. म्हणजे 7,000 रुपीज एक अप्रॉक्स तुम्ही प्राइस यांची पकडू शकता. नंतर आहे ना, आता आपण आहे ना या लाकडी शिल्पकार या स्टॉलवरती आलोय. आहेत ना, गडचिरोलीवरून आलेले आहेत. आणि तुम्ही बघतायत ना, हे सगळे इकडे हँडमेड प्रोडक्ट आहेत. मॅडम इकडे स्वतः बनवतायत आता. तुम्ही बघू शकता, असे सगळे हँडमेड आहेत ना, वुडन पासून बनवलेले प्रोडक्ट बघायला मिळतात. आणि मॅडम, हे कुठलं लाकूड आहे ताई? हे सागवानचं आहे का? हे बघा, सागवानचे आहेत ना पूर्ण प्रोडक्ट आपल्याला हे बघायला मिळतात. शोपीस मध्ये तुम्ही हे बघू शकता, 400 रुपीजला हा आपल्याला एक पक्षी बघायला मिळतो. हा पण 400 रुपीजला आहे. त्यानंतर हे एक तुम्ही बघू शकता, 1000 रुपीज आहे. हा एक चिमणीचा घरटा टाईप बनवलेला आहे, 1200 रुपये याची प्राइस आहे. त्यानंतर हा मोठा जो तुम्ही बघतात ना, 1500 रुपये याची प्राइस आहे. एकदम रिझनेबल रेट आपल्याला बघायला मिळतोय बघा, 1500 रुपये. त्यानंतर हा 1700 रुपये. त्यानंतर आहे ना तुम्ही हा बघा, हा कासव पण बघू शकता. हा कासव कितीला आहे मॅडम? ओपन होतो का? करा जरा बघू, दाखवा. अच्छा, म्हणजे हे बडीशोप वगैरे असं ठेवण्यासाठी आहे ना आपल्याला बनवलेलं आहे.
भारी आहे.
खूप सुंदर. कितीला आहे या? 2500 रुपये. बघा, 2500 रुपयाची प्राइस आपल्याला बघायला मिळते इथे. आणि इकडे मागे तुम्ही बघू शकता बोर्डवरती त्यांचा नंबर दिलेला आहे. त्यानंतर आहे ना इकडे तुम्ही आहे ना हा गोंदियाचा स्टॉल बघतायत आणि इकडे आहेत ना आपल्याला खूप साऱ्या आहेत ना रेडीमेड साड्या, नऊवारी साड्यांचं कलेक्शन बघायला मिळतंय. तर ताई, तुम्ही स्वतः बनवता का या?
हो सर, मी स्वतः बनवते.
अच्छा, आणि आपल्याकडे लहान मुलांपासून, मुलींपासून मोठ्यांपर्यंत अवेलेबल आहेत का?
फुल साईजपर्यंत अवेलेबल आहे.
अच्छा, आणि रेंज काय असते आपल्याकडे?
रेंज सर लहान मुलींच्या 1,500पर्यंत पासून सुरुवात असते आणि मोठ्या बायांच्या 2,500पासून सुरुवात असते.
अच्छा, 1000 पासून
आणि तुमच्याकडे जर जुनी साडी असेल तर त्यांच्या शिवून पण घेऊ शकता, फक्त 700 रुपये शिलाई आहे.
2500 पर्यंत. हा, अच्छा, आणि तुम्ही स्वतः शिवून देता ना?
हो सर, 2 तासात तयार करून देते.
अच्छा, हे बघा, खूप मस्त कॉन्सेप्ट आहे इकडे तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा नऊवारी साड्या आहेत ना, हिची प्राइस आहे ना 3500 रुपीज आपल्याला बघायला मिळते. आणि अशा आहेत ना आता चंद्रकोर डिझाईन खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तर तुम्ही हे बघा, ही लहान मुलीची आहे ना चंद्रकोरमध्ये आपल्याला ही साडी बघायला मिळते रेडीमेड. आणि जर तुमच्याकडे कोणती साडी असेल ना तर तुम्हाला इकडे 2 तासात आहे ना आपल्या मापानुसार इकडे शिवून पण मिळणार आहे. त्यानंतर ही बघा, ही तुम्ही जी रेडवाली बघतायत ना, ही 2500 रुपयाला आपल्याला बघायला मिळते. पूर्णपणे शिवलेली साडी आपल्याला ही बघायला मिळते. त्यानंतर ही बघा, ही लहान मुली, ह्याच्याबरोबर हे पण येतं का?
हो, लहानमध्ये ब्लाऊज पण आहे.
ब्लाऊज पण येतोय बघा. अच्छा, हे बघा, ह्याच्यामध्ये ब्लाऊज पण येतो लहान मुलींच्या साडीमध्ये. आणि चंद्रकोर डिझाईन सध्या खूप ट्रेंडिंगला चालू आहे, तर त्यांनी लहान मुलींच्या साडीमध्ये पण आहे ना चंद्रकोरचा आपल्याला पॅटर्न बघायला मिळतो. आणि असं खूप सारं कलेक्शन या स्टॉलवरती बघायला मिळतंय. नंतर आहे ना हा तुम्ही बघू शकता सांगली जिल्ह्याचा स्टॉल आहे आणि यांच्याकडे आहेत ना खूप साऱ्या घोंगड्यांमध्ये इकडे आपल्याला व्हरायटी बघायला मिळते. तर दीदी, आपल्याकडे घोंगडीमध्ये काय व्हरायटी स्टार्ट होते, रेंज काय स्टार्ट होते?
घोंगडीमध्ये 2200 पासून आहे, 1000 रुपयाला आहे ही.
अच्छा, 1000 रुपयापासून इथे स्टार्टिंग आहे.
ही 2000, ही व्हाईट वाले.
ही 2000ची, ही जावळाची आहे ना?
हा, जावळीची.
हे बघा, जावळीची तुम्ही ही घोंगडी बघताय, 2000 रुपीज यांची रेंज आपल्याला स्टार्टिंग रेंज बघायला मिळते. डबल आहे ना ही? अच्छा, आणि अजून ह्याच्यामध्ये आहे ही?
हा, हे सिंगल आहे.
हा,
हे पण 1000 रुपयाला आहे.
1000 रुपयाला सिंगल आहे. आणि ह्याच्यामध्ये डबल घेतली तर मावशी?
डबल घेतले तर 1500.
1500 रुपयाला डबल घोंगडी आहे. आणि ती काळीवाली पण सेम आहे का?
ते 700 रुपयाचे आहे.
700 रुपयाची. अच्छा, आणि हे मागे लावलेलं हे काय आहे दीदी?
हे फोल्डिंग चेन आहे.
फोल्डिंग जेन.
जेन आहे. हा,
अच्छा, बघा फोल्डिंग जेन. ह्याची काय प्राइस आहे आणि?
ह्याची 5,500 आहे.
5,500 रुपये. अच्छा, आणि ह्या धाग्यापासून बनतात ना पूर्ण?
हा, ही पण लोकरीचे दाग.
पहिला हा धागा बनवतात, नंतर मग त्याचं घोंगडी बनवली जाते.
हा,
खूप सुंदर आहे बघा, असा तुम्ही धागा बघू शकता.
आणि हे लोकरीची चप्पल पण आहे तिथे.
या कुठल्या चप्पल आहेत?
लोकरीचे.
हे लोकरीचे चप्पल आहेत.
अच्छा, लोकरीच्या आहे बघा. तुम्ही थंडी, अच्छा ह्याच्यापासूनच आहेत ना.
या केसापासूनच बनवलेले.
हे बघा, थंडीसाठी आहे ना खूप मस्त आहेत या. तुम्ही कुठे कोल्ड वेदरमध्ये जात असाल ना तर तिकडे आपल्याला या खूप उपयोगी पडणार आहेत. आणि यांची किंमत काय ताई?
200 रुपये.
200 रुपये फक्त.
हा, आणि असे लहान मुलांचे पण आहेत त्यामध्ये.
हे बघा, हे आहेत ना आपल्याला फक्त 200 रुपीजला आपल्याला इकडे हे बघायला मिळतात. आणि त्याच्यामध्ये आहेत ना हे लहान मुलांची पण तुम्ही बघू शकता. बघा, हे 100 रुपयाला आहेत फक्त.
लहान मुलांचे 100.
हे बघा, लहान मुलांचे आहेत ना फक्त 100 रुपीजला आपल्याला इकडे बघायला मिळतात या स्टॉलवरती. पूर्ण लोकरीची आहे ना, हे बघा पूर्ण लोकरमध्ये ओरिजिनल आपल्याला बघायला मिळते. फक्त 200 रुपये हिची प्राइस आहे. आणि त्यामध्ये खूप सारी आहेत ना डिझाईन, कलर व्हरायटी आपल्याला बघायला मिळते.
94 22 44 60 86.
हा. हा. दादा, कोणत्या कोणत्या चिक्क्या आहेत आपल्याकडे?
आमच्याकडे शेंगदाणा चिक्की आहे, राजगिरा चिक्की आहे, तीळ चिक्की.
हा, आणि या पूर्ण तुम्ही घरी बनवलेल्या आहेत का?
हो, घरगुती चिक्की.
पूर्ण घरगुती आहेत ना. आणि यांची कशी प्राइस आहे दादा?
शेंगदाणा चिक्की आहे 100 रुपयाला आहे.
अच्छा, 100 रुपयाला ही एक आहे का शेंगदाणा चिक्की?
हो.
त्यानंतर ही वाली तिळाची.
ही तिळाची आहे, ती 120 रुपये पाव आहे.
अच्छा, 120 रुपये पाव.
खोबरा आणि क्रश आहे, ती 120 रुपये पाव आहे.
खोबरं आणि हा
राजगिरा आहे, राजगिरा पण 100 रुपयाचा आहे.
हा,
म्हणजे यात काही केमिकल वगैरे काही नाही, घरगुती बनवलेले आहे एकदम.
पूर्णपणे घरगुती आहे ना राजगिरा.
हो, यात गूळ आणि खोबरा आणि क्रश, यात गूळ आणि तीळ फक्त, या बाकी काहीच नाही.
अच्छा, म्हणजे बाकी काही त्यामध्ये मिक्सिंग नाही आहे ना? खूप मस्त आहे बघा, असं पूर्णपणे ना घरगुती आपल्याला हे प्रोडक्ट बघायला मिळतात आणि पूर्णपणे आहेत ना घरगुती बनवलेले, याच्यामध्ये दुसरं कोणत्याही प्रकारचं आहे ना मिक्सिंग नाही आहे. त्यानंतर आहे ना इकडे आपण हा नंदुरबार जिल्ह्याचा स्टॉल बघतायत आणि यांच्याकडे एक युनिक प्रोडक्ट आहे. तर ताई काय आहे?
गव्हाचा चिवडा आहे.
गव्हाचा चिवडा. अच्छा अच्छा, हे गव्हाचा चिवडा आहे ना, खूप मस्त. आणि हा कसा बनवतात ताई?
स्टीम करून बनवतो दादा.
स्टीम करून बनवतात का? अच्छा, आणि हे फ्राय वगैरे नाही ना याच्यामध्ये?
नाही नाही, रोस्ट आहे.
आणि काय काय टाकतात याच्यामध्ये?
त्याच्यात आपण शेंगदाणे, डाळी वगैरे टाकू शकतो.
अच्छा, खूप मस्त. आणि हे कितीला पॅकेट आहे एक?
100ला आहे.
100 रुपयाला आहे बघा, 100 रुपयाला हे एक पॅकेट आहे. त्यानंतर आहे ना हा तेलंगणाचा स्टॉल आहे आणि इकडे तुम्ही बघू शकतायत ना हे सगळे आहेत ना हँडलूम आपल्याला ड्रेस मटेरियल, त्यानंतर साड्या वगैरे बघायला मिळतात. तर दादा हे कोणते ड्रेस मटेरियल आहेत?
इकत से पटोला.
इकत पटोलामध्ये आहेत ना, खूप मस्त. याची काय प्राइस आहे आणि?
3000 से.
3000. आणि स्टार्टिंग कितने से होता है?
हाँ, 1200 1200.
1200 रुपये. हे कॉटनमध्ये आहेत का? हे बघा, 1200 रुपयेपासून यांच्याकडे रेंज स्टार्ट होते कॉटनमध्ये आणि हे असे आले 3000 रुपये आपल्याला याची प्राइस बघायला मिळते. आणि हा वाला दादा 2500 रुपये बघा, सिल्क कॉटनमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि या साड्यांमध्ये काय रेंज चालू होते दादा आपली?
2000 रुपये. ही कोणती साडी आहे?
कॉटन, इकत कॉटन.
इकत कॉटन. हे बघा, इकत कॉटन मध्ये ही साडी आहे ना, 2000 रुपयाला आपल्याला बघायला मिळते. आणि त्याच्यामध्येच ना खूप सारे कलर व्हरायटी आहे. बघा, एवढे सगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि दादा, हे कुठलं आहे? कलमकारी मध्ये आहे का? कलमकारी में क्या है? साडी है वो?
साडी है.
अच्छा, हे बघा, कलमकारी सिल्क साडी आहे ही 3000 रुपीजला. त्यानंतर आहे ना, आता आपण या स्टॉलवरती आलोय. दादा आहेत ना कोपरगाववरून आलेत, शिर्डीवरून, आणि यांच्याकडे आहेत ना गुळाचे प्रोडक्ट आपल्याला बघायला मिळतात. तर दादा, काय आपल्याकडे खास हे आहे गुळामध्ये?
हा गूळ 100% नैसर्गिक शेतीचा आहे.
अच्छा.
आम्ही 2013 पासून 100% गो आधारित नैसर्गिक शेती करतो. त्या माध्यमातून शेती बाय प्रोडक्ट 100% नैसर्गिकचा गूळ, 100% नैसर्गिक गूळ पावडर.
आणि हे गुळाचं कसं आहे आपल्याला, याची प्राइस काय दादा?
गूळ हा 100% नैसर्गिक जी पावडर आहे ही 80 रुपये डबा आहे, म्हणजे 160 रुपये किलो आहे.
हा. 160 रुपये किलो.
हा 160 रुपये किलो आहे.
अच्छा. आणि हे वाला?
हा जो गुळ आहे हा 100% नैसर्गिकचा, हा 120 रुपये किलो आहे.
120 रुपये किलो.
हो, नंबर आहे 9011818248.
जर तुम्हाला आहे ना असं नैसर्गिक, म्हणजे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची ना मिक्सिंग नाही आहे. बघा, 100% नैसर्गिक शेती पद्धतीने आहे ना हा ऊस उगवलेला आहे आणि त्याच्यापासून हे गूळ बनवलेलं आपल्याला बघायला मिळतंय.
कुठल्या प्रकारची केमिकल.
नंतर आहे ना तुम्ही हा आहे ना पालघरचा स्टॉल बघतायत आणि इकडे आहेत ना तुम्हाला वेगवेगळे धान्य बघायला मिळतात. तर कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत म्हणून आपल्याकडे?
आपल्याकडे वाडा कोलम आहे सर, परत मोहरी आहे, कडवे वाल, तुरीची डाळ आहे, मूगवाली साल डाळ आहे, मटकी, मूग, चणे.
हा. अच्छा. आणि हा तांदूळ कुठला आहे ताई?
वाडा कोलम आहे सर.
अच्छा, हा वाडा कोलम आहे का? 110 रुपये किलो. अच्छा, हे बघा, वाडा कोलम 110 रुपये किलो आहे. हे 100 रुपये किलो आहे का?
अर्धा किलो.
अर्धा किलो. अच्छा. आणि पूर्ण म्हणजे नैसर्गिकरित्या शेतामध्ये पूर्ण झालेली आहे ना.
नैसर्गिक आहे, आपल्या शेतात पूर्ण धान्य केलेलं आहे.
आणि हे कडवेवालचं पॅकेट कसं आहे ताई?
कडवे वाल, वाल बोलतात तुम्ही, कडवे वाल बोलतात ते आहेत.
अच्छा, 150 रुपयाला अर्धा किलो.
150 रुपये
आणि ही डाळ 100 रुपये अर्धा किलो आहे ना.
अर्धा किलो.
हे बघा, असं पूर्णपणे नैसर्गिकरित्या बनवलेलं आहे ना आपल्याला.
मोहरी आहे सर,
अच्छा, हे बघा, मोहरीचं पण पॅकेट आहे 100 रुपयाला अर्धा किलो.
मोहरी आहे.
अच्छा, सांडगे मिरची ना.
मिरची भरलेली मिरची आहे, ही दह्यातली, ही मसाल्यावाली.
हे 50 रुपयाला पॅकेट आहे ना.
हो सर.
आणि हे पॅकेट कसं आहे?
हे सांडगे आहेत सर, डाळीचे.
100 रुपयाला सांडग्याचं पॅकेट आहे ना. हे बघा, 100 रुपयाला सांडगे पॅकेट आहे.
आणि वेगवेगळे प्रकारचे पापड आहेत, पोहा पापड, हे गव्हाचे आहेत, पालक आहेत आणि नाचणी.
हा, हे बघा. अच्छा, हे बघा, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना इकडे पापड पण, म्हणजे पूर्णपणे घरगुती यांनी बनवलेले प्रोडक्ट आपल्याला या स्टॉलवरती बघायला मिळतात. आणि तिथे तुम्ही वरती त्यांचा नंबर बघू शकता, त्यांचा नंबर तिकडे दिलेला आहे. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून काही मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता. त्यानंतर आहे ना हा स्टॉल आहे ना बीड जिल्ह्यावरून आलेले आहेत आणि संभाजीनगरचा हा स्टॉल आहे. आणि इकडे आहेत ना आपल्याला फेमस आहेत ना कडक भाकरी बघायला मिळतात. तुम्ही ही बघू शकता. ताई, ही कसली आहे?
ही ज्वारीची आहे ना? हे बघा, ज्वारीची कडक भाकरी आहे. 50 रुपयाला 5 आहेत ना? हे बघा, 50 रुपयाला 5 पीस आहेत आणि या खूप चविष्ट लागतात आणि जवळजवळ 3 महिन्यापर्यंत आहेत ना आपण या घरी ठेवू शकतो, या खराब वगैरे होणार नाही. ही पण ज्वारीचीच आहे का? ही बाजरीची आहे. अच्छा, हे बघा, ही बाजरीची कडक भाकरी आहे. हे पण 50 रुपयाला 5चं पॅकेट आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर आहे ना ही बीड मधली आहे ना फेमस शेंगदाणा चटणी आपल्याला बघायला मिळते इकडे. हे बघा, हे शेंगदाणा चटणीचं पॅकेट कितीला आहे ताई?
हे 75 रुपयाला पॅकेट आहे, 250 ग्रॅम.
75 रुपयाला 250 ग्राम आहे. बघा, 75 रुपयाला 250 ग्राम. आणि ही जवस चटणी आहे ना? हे बघा, 80 रुपयाला हे पॅकेट आहे जवस चटणीचं. ही मिरची कुठली आहे ताई?
ही कोल्हापूर मिरची आहे.
कोल्हापुरी मिरची. अच्छा, हे बघा, कोल्हापुरी भरलेली मिरचीचं हे पॅकेट कितीला आहे?
हे 20 रुपयाला.
20 रुपयाला पॅकेट आहे. बघा, असं सगळं आहेत ना आपल्याला इकडे म्हणजे जे गावठी पदार्थ सगळे आपल्याला इकडे बघायला मिळतात. नंतर हे ताई पापड कोणते आहेत?
हे नाचणीचं पापड आहे.
नाचणीचे पापड आहे. बघा, नाचणीचं पापड आहेत ना, हे 90 रुपयाला पॅकेट आहे. आणि हे वाले उडदाच्या डाळीचे पापड आहे.
हे उडीद पापड आहे.
बघा, 80 रुपयाला पॅकेट आहे. तर आहे ना हा संभाजीनगरचा स्टॉल आहे, तुम्ही इकडे बघू शकता आपल्याला. दादा, हे काय आहे?
शेवाई.
शेवया आहेत ना या? हे बघा, गावठी शेवया. हे कसं पॅकेट आहे आणि?
हे 70 रुपयाला, 120, 220 रुपये.
अच्छा, आणि हे कशापासून बनलेलं आहे?
आपले गव्हापासून.
गव्हाच्या आहेत ना? हे बघा, गव्हाच्या शेवया आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर हे वाले दादा?
हे नूडल्स, हे घरी बनवले.
नूडल्स आहेत. अच्छा, या गव्हाच्या आहेत काय आपण?
हो, मैदा
मैदा आणि गव्हापासून बनवलेले हे नूडल्स 70 रुपयाला पॅकेट आहे. आणि ही लाल शेवचं पॅकेट कसं आहे दादा?
हे बाजरीच्या पिठापासून बनवलेले, गुळाचं.
बाजरीच्या पिठापासून. अच्छा, हे बघा, ही लाल शेव आहे ना बाजरीच्या पिठापासून आणि गुळापासून बनवलेली आहे. 120 रुपयाला याचं पॅकेट आहे. त्यानंतर आहे ना लहान मुलांसाठी आहे ना, हे बघा, बीट पासून तयार केलेल्या आहेत ना या शेवया बघायला मिळतात. दादा, हे पॅकेट कितीला आणि?
70 रुपयाला. 200.
70 रुपयाला.
हे पालक शेवया.
अच्छा, या पालक शेवया आहेत का? हे बघा, त्यामध्ये शेवयामध्ये आहेत ना फ्लेवर्स पण आहेत.
प्राईस
सेम प्राइस आहे का? हे बघा, याची पण सेम प्राइस आपल्याला बघायला मिळते. शेव आहे का ही? ही कुठली शेव आहे?
हरभऱ्याच्या डाळापासून बनवलं.
अच्छा, चण्याच्या डाळीपासून बनवलेली ही शेव आहे. 130 रुपयाला हे पॅकेट आहे.
चण्याच्या डाळीपासून बनवलेलं वडा.
वडा. अच्छा, हे बघा, चण्याच्या डाळीपासून बनवलेला वडा. हा असाच खायचा असतो की भाजी बनवायची असते ना याची?
भाजी करून खायची?
अच्छा, हे बघा, खूप मस्त. हे कितीला आहे? 160 रुपयाला पॅकेट आहे. अर्धा किलोचं आहे ना हे? अर्धा किलोचं पॅकेट 160 रुपयाला. बघा, याच्यावरती आहे ना यांचा नंबर इकडे दिलेला आहे. जर तुम्हाला हे प्रोडक्ट आहेत ना कुठले पण हवे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर आहे ना हा नाशिकचा आपल्याला स्टॉल बघायला मिळतो आणि हे ना तुम्ही कुरमुरे बघू शकता, 30 रुपीजला पॅकेट आहे. मावशी, हे कशापासून बनतात या?
गव्हापासून बनवतात का? हे बघा, गव्हाचे कुरमुरे आहेत आणि खूप पौष्टिक असतात. 30 रुपयाला ह्याचं पॅकेट बघायला मिळतंय. त्यानंतर आहे ना आता आपण आहे ना या लातूर जिल्ह्याच्या स्टॉलवरती आलो आणि इकडे तुम्ही आहे ना असे खूप सारे युनिक प्रोडक्ट आपल्याला बघायला मिळत आहेत. दादा, हे काय आहे?
बंजारा मेटल कॉईनचे दागिने आहेत सर.
बंजारा मेटल कॉईनचे दागिने आहेत.
बंजारा
अच्छा, हे बघा सगळे.
मेटल जे आहे ना चांगलं असते. त्या बंजारा समाजाला कधीच बिमारीचा प्रकार होत नाही. हे जेव्हा दागिने घालतात ना तर त्यांचं कधी आपल्या शरीरामध्ये जे डिफेक्ट असते ना रोगराईचं, ते रिप्ले केलं जातं.
अच्छा, हा, अच्छा, हा हा, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये गोटा चांदी, पंचधातू आणि कासाचा वापर केला जातो. बंजाराचा हा स्पेशल हसली आहे. ह्या हसलीमुळं याच्यामध्ये गोटा चांदी, पंचधातू आणि कासाचा यूज करून ही कमीत कमी 200 वर्षापूर्वीची हसली असून जेव्हा आपण आमचा समाज बंजारा समाज जेव्हा गळ्यामध्ये घालतो ना, कधीच त्याला मणक्याचा त्रास होऊ शकत नाही. आठवड्यातून एक दोनदा तरी यूज करायला पाहिजे. ही जो मणका असतो त्याच्या मणक्याचं गॅप भरून काढतं आणि ती कधीच बिमार पडू शकत नाही. म्हणजे आता बरेच आमच्या फिल्म सिटीमध्ये पण ह्या हसलीचं वैशिष्ट्य असंच फिरत फिरत आमच्या एक्झिबिशनमध्ये दीपिका पादुकोण आल्यानंतर आम्ही त्यांना कमीत कमी मॅडम म्हणले की 18 ह्याची प्राईस किती, तर 18,500 रुपये. ठीक आहे, आम्हाला देऊन टाका म्हणले. दुसरी गोष्ट, बाहुबली पिक्चरमध्ये पण कडाप्पानी जे जे घातलं होतं त्याच हिशोबाने ते हसलो घातले होते.
ते
बरेच आमचे बंजारा समाजाचे जे दागिने असतात ते बरेच फिल्म सिटीमध्ये यूज होतात. आमचं बंजाराचं हा स्पेशल असतंय. मोदी सरांना पण आम्ही दिलेला आहे. हो, हां. ही बंजाराचं बबलू म्हणून यूज करतात. याचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या समाजात ही घातल्याशिवाय लग्न बी होऊ शकत नाही किंवा त्याचं यूज आमच्या जेव्हा ही असतात जयंती असतात तेव्हा आमचा समाज हा बबलू घालून आमची शान वाढवत राहत असतो. आणि मग मोदी सरांना आम्ही बरेच 2 लाखापर्यंत कार्यक्रमामध्ये गिफ्ट पण दिलेले आहेत.
कार्यक्रमामध्ये खूप मस्त. आणि दादा, याची किंमत किती आहे?
याची किंमत आहे 1200, 1500 असे पण 550ला पण आहे. सर, हा पॅटर्न आपल्या महाराष्ट्रामध्ये नऊवारी साडी आणि धोती आहे. त्या धोतीवरून नवीन फॅशन आम्ही तयार केलेलं आहे. म्हणजे अर्थात त्याचं स्कर्ट बी होतं आणि पॅन्ट पण होते. ही झाली, याला पाठीमागे बांधायचं.
अच्छा,
त्याच्यानंतर जसं महाराष्ट्रांची नऊवारी साडी आणि धोतीचा जो काष्टा येतो ना, त्या हिशोबानं हा पॅटर्न आम्ही काढलेला आहे. म्हणजे बंजारा समाज हा अडाणी नसून बरेच काहीतरी कला म्हणजे त्याचं फॅशन कशी करायचं काय नाही त्याच्यावरून ती पॅटर्न काढलेला आहे. स्कर्ट बी होतो आणि पाठीमागून तुम्हाला पॅन्ट पण दिसेल.
खूप मस्त. कितीला दादा हे आपल्याकडे?
हे 850 रुपये, 600 रुपये, 1200 रुपये ह्या हिशोबानं आहे.
असे वेगवेगळे.
हँडलूम कपडा, साऊथ इंडियन कपड्यामध्ये आम्ही बनवलेलं आहे.
खूप मस्त. तसंच आहे ना, पूर्वीच्या काळामध्ये आहे ना, पहिला तुम्ही बघायचे ना तर कवड्यांची ज्वेलरी घालायचे आणि त्याच्या आधी पण आहे ना म्हणजे जे कॉइन्स असायचे, जी करन्सी असायची, त्या करन्सी पासून आहेत ना वेगवेगळे असे ज्वेलरीचे आयटम बनवलेले, घातलेले आपल्याला एकदम म्हणजे जुन्या काळातल्या मूवीमध्ये वगैरे तुम्ही बघितलं असेल. हे बघा, हे ना असं केसांमध्ये लावण्यासाठी एक असं बनवलेलं आहे. त्यानंतर ही तुम्ही रिंग बघू शकता, ही पण आहे ना म्हणजे लेडीजसाठी आहे ना, त्याच्याने बायकांचं ह्याच्याने संरक्षण पण व्हायचं आणि ती अंगठी म्हणून पण ते यूज करायचे. खूप युनिक प्रोडक्ट आपल्याला इकडे बघायला मिळतात. आणि हा कॉईन दादा कधीचे बोलले तुम्ही?
1818चा.
1818चा हा कॉईन तुम्ही बघू शकता. त्याची आहे ना अशी रिंग बनवलेली आपल्याला इकडे बघायला मिळते. आणि अशी खूप सारी आहे ना अँटिक ज्वेलरी तुम्ही हे बघू शकता. नेकलेसेस मध्ये पण आहेत ना असे कॉईन पासून बनवलेले आपल्याला बघायला मिळतात. दादा, आपल्याकडे नेकलेस मध्ये किती रुपीज पासून चालू होतात?
2000पासून ते 15, 16, 18 हजारापर्यंत.
अच्छा, हे बघा, 2000 रुपयापासून आहे ना यांची रेंज चालू होते, ते ना 15-16 हजार रुपयापर्यंत बघायला मिळते. हे बघा, ह्याच्यावरती हा 1 रुपयाचा कॉईन आहे. त्यानंतर हे एक तुम्ही बघू, अच्छा, 25 पैसे, 2 पैसे, 50 पैशापासून ही ज्वेलरी बनवलेली आहे.
दोन पैसे. बालाजी रतन पवार, तालुका औसा, जिल्हा लातूर. माझा मोबाईल नंबर आहे 98816 81781.
त्यानंतर आहे ना हा पण तुम्ही आहे ना अहिल्यानगरवरचा स्टॉल आपल्याला बघायला मिळतो आणि इकडे आहेत ना आपल्याला पेढे बघायला मिळतात. तर ताई, कोणते कोणते आहेत आपल्याकडे पेढ्यामध्ये?
कंदी पेढे आहे सर.
अच्छा, कंदी पेढे आहेत ना फेमस एकदम.
हा ते हा कंदी पेढा आहे सर.
खूप मस्त. हा,
हा गुळाचा मिल्ककेक आहे, हा साखरेचा मिल्ककेक आहे, हा धारवाड मथुरा पेढा आहे.
अच्छा, मथुरा पेढा. हा, अच्छा. आणि हा पेढा कसा हे ताई?
150ला पाव सर.
150 रुपयाला पाव किलो. आणि हा केक, मावा केक?
हा पण 150ला पाव.
150ला पाव किलो. आणि हा वाला ताई?
तो पण 150ला पाव.
150 रुपयाला पाव.
हा मिल्क केक 120ला पाव.
मिल्क केक फक्त 120 रुपयाला पाव आहे. खूप मस्त आहे. बघा, तुम्ही महिला बचत गटाचा हा स्टॉल बघू शकता. यांच्याकडे स्पेशली आहेत ना कंदी पेढे, त्यानंतर स्पेशल मथुरा पेढे, असे खूप सारे आहेत ना पेढ्यांची व्हरायटी आपल्याला या स्टॉलवरती बघायला मिळते. त्यानंतर आहे ना हा पण स्टॉल तुम्ही बघू शकता, गोंदिया जिल्ह्यावरून आलेले आहेत हे. आणि यांच्याकडे आजी, हे कशापासून बनवलेलं आहे?
बांबू पासून बनवले.
बांबू पासून बनवलंय का? अच्छा, तुम्ही स्वतः बनवलंय का हे? हा, हे बघा, खूप मस्त बांबू पासून आहेत ना असे प्रोडक्ट आपल्याला बघायला मिळतात. लॅम्प आहे, हा डबा आहे का? बॉक्स आहे. हा बघा, हा बॉक्स तुम्ही बघू शकता. हा कितीला आहे आजी?
100ला, 150ला हा मोठा 200ला.
अच्छा, 100 रुपये, 150 रुपये आणि मोठावाला आहे तो 200 रुपये. आणि ही बोट कितीला आहे?
300 रुपयाला.
ही बघा, 300 रुपीजची ही बोट आपल्याला बघायला मिळते, 300 रुपये. आणि त्यानंतर हे लॅम्प आहे, हा कितीला आहे मावशी?
600 रुपये.
600 रुपयाला. आणि हा वाला?
हा 350.
हा बघा, 350 रुपयाला.
हा पण 350.
एकदम लाईट वेट मध्ये आहेत ना इकडे बनवलेले आपल्याला बघायला.
हा पण 300ला आहे.
हा कितीला आहे? 300 रुपयाला आहे बघा, 300 रुपयाला. खूप मस्त. आणि हा जुना दिवा होता ना, त्याचं त्यांनी असा बनवलेला बघायला मिळतो. हा कितीला आहे आजी?
हा 600ला.
600 रुपयाला आहे बघा, हा 600 रुपयाला इकडे बघायला मिळतो.
याला लाईट आकाश कंदील म्हणून आहे.
अच्छा, आकाश कंदील सारखा बनवलाय का? हे बघा, लाईट दिलेली आहे त्याला. खूप मस्त. म्हणजे बांबू पासून आहे ना एकदम लाईट वेट प्रोडक्ट त्यांनी बनवलेले आपल्याला इकडे बघायला मिळतात. आणि तिकडे त्यांचा नंबर पण दिलेला आहे, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर आहे ना आता आपण या कर्नाटकच्या स्टॉलवरती आलो आणि इकडे तुम्ही लहान मुलांचे कपडे बघू शकता, मुलींचे किती सुंदर सुंदर फ्रॉक आपल्याला इकडे बघायला मिळतात. मॅडम, ये बच्चों के इसमें स्टार्टिंग रेंज अपने पास क्या चालू होता है?
1800 से स्टार्ट है.
1800 से. बघा, 1800 रुपीज पासून यांची स्टार्टिंग रेंज आपल्याला बघायला मिळते. और ये ब्लॅक वाला कितने का है?
ये 1200 है.
1200 रुपीज आहे बघा, 1200 रुपयाला आपल्याला हा बघायला मिळतोय. और ये वाला दीदी?
ये 1250.
1250 रुपीज. अच्छा, ये भी 1250 का ही है.
ये भी सेम है.
कितने साल से लेके कितने साल तक है अपने पास?
ये 3 साल से स्टार्ट है सर.
3 साल से. अच्छा, और साड़ी में ये कौन से अपने पास?
साड़ी में ये ना कन साड़ी बोलते हैं कर्नाटक में.
अच्छा,
ये कॉटन साड़ी है.
हाँ, ये कन साड़ी का क्या प्राइस है?
ये कांची ये 2200 है.
2200. असं आहे ना आपल्याला इकडे कर्नाटकचं पूर्ण इकडे आपल्याला साड्यांची व्हरायटी बघायला मिळते, ड्रेस. आणि हे ही पण साडी तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे, त्याला अशी बॉर्डर आहे गोल्डन कलरची. इसका क्या प्राइस है जी?
वो 1700 है.
1700 आहे बघा, 1700 रुपयाची प्राइस आहे. आणि अशी लहान मुलांच्या याच्यामध्ये ना खूप सारी कलर व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. बघा, वेगवेगळे पॅटर्न आहेत. अच्छा, 1080 रुपीजला आपल्याला ही 2 नंबरची साईज बघायला मिळते. असे खूप सुंदर आहेत ना मुलींचे ड्रेसेस आपल्याला इकडे बघायला मिळतात. त्यानंतर आहे ना हा तुम्ही आसामचा स्टॉल बघताय, ते सगळं लाकडापासून बनवलेले आपल्याला इकडे प्रोडक्ट बघायला मिळतात. तो दादा ये किससे बनता है?
बेम्बू से बांस.
बांबू का है ना पुरा? हे बघा, बांबू पासून पूर्ण बनवलेले आहेत ना असे चहाचे कप वगैरे बघायला मिळतात. हे बघा किती सुंदर कप आहेत. ये दादा कप सेट कितने का है?
100 रुपये का एक.
100 रुपये का एक आहे बघा, 100 रुपयाला एक आहे. पुरा हात से बना हुआ है ना दादा? हे बघा पूर्णपणे ना हँडमेड आपल्याला हे प्रोडक्ट बघायला मिळत आहेत. हे बघा चहाच्या कप पासून ते सगळे प्रोडक्ट आहे. ही बघा, ही पण तुम्ही एक, ये क्या है?
पूरा यूनिक आइटम है ये.
वो फ्रूट बास्केट है, इसमें रोटी कुछ भी डाल सकता है हाथ में, लेकिन सस्ता है, टूटेगा टूटेगा नहीं है इसमें लेकिन ऐसे ऐसे भी करो, टूटने वाला नहीं।
अच्छा, कितना भी हो गया टूटेगा नहीं ना?
ऐसा करो, टूटेगा भी नहीं, टूटेगा जी, इसमें क्या बना हुआ है।
बहुत सुंदर. और कितने का है दादा ये?
ये 100 का है।
100 का है ना? हे बघा, 100 रुपयाची फक्त प्राइस आहे. त्यामध्ये कलर आहे.
ये भी बम्बू का है, ट्रे है, फ्लावर पॉट है,
ये ट्रे भी है ना? हाँ, ये क्या है दादा? और ये वाला?
ये plant, money plant, इसमें मिट्टी डाल के झाड़ लगाते हैं।
money plant. अच्छा, हे बघा, हे झाड लावण्यासाठी बनवलेलं आहे. खूप मस्त आहे. दादा, ये कितने का है?
ये आपको 300 का है,
300 रुपये का आहे. बघा, 300 रुपयाला आपल्याला हे बघायला मिळत आहे. त्यानंतर हे लॅम्प पण खूप सुंदर आहे. ये लॅम्प कितने का है दादा?
ये 800 का है।
800 रुपया. हे बघा, वो बल्ब के साथ आता है.
बालकनी से आता है, वायरिंग है बालकनी।
अच्छा, वायरिंग दिलेली आहे, तुम्ही त्याच्यामध्ये बल्ब लावू शकता. फक्त 800 रुपीज प्राइस आहे. आणि असे खूप सारे प्रोडक्ट तुम्ही बघू शकता, हँडमेड प्रोडक्ट या स्टॉलवरती बघायला मिळतात. तर गाईज, तुम्ही बघितलं, आज आपण हे महालक्ष्मी सरस एक्झिबिशन पूर्णपणे एक्सप्लोअर केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.